मंगळवेढा नगरपरिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. उद्या दिनांक वीस डिसेंबर रोजी मतदान होत असतानाच काल पार पडलेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सांगता सभेची सध्या तालुक्यात मोठी चर्चा सुरू आहे. माजी मंत्री आणि विद्यमान आमदारांची फौज मैदानात उतरूनही शिवतीर्थावरील या सभेला मतदारांनी पाठ फिरवल्याचे पाहायला मिळते. मंगळवेढा नगर परिषदेच्या सत्तेच्या चाव्या मिळवण्यासाठी सर्वच आघाड्यांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने प्रचाराची धुरा सांभाळणारे भगीरथ भालके यांनी काल शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या शिवतीर्थावर एका मोठ्या प्रचार सभेचे आयोजन केले. या सभेला दिग्गज नेत्यांची उपस्थिती लाभली होती. मात्र सभेतील रिकाम्या खुर्च्यांनी उमेदवारांची चिंता वाढवली. या सभेसाठी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह अनेक स्थानिक नेते उपस्थित होते. नेत्यांनी आपल्या भाषणातून प्रतिस्पर्ध्यांवर टीकेची झोड उठवली आणि विकासाची आश्वासने दिली. मात्र एवढे मोठे चेहरे मंचावर असताना प्रत्यक्षात सभेला लोकांची उपस्थिती अत्यंत कमी दिसली. निवडणुकीच्या तोंडावर शेवटच्या सभेला होणारी गर्दी ही विजयाचे समीकरण मानले जाते, परंतु मतदारांच्या या अल्प प्रतिसादामुळे उमेदवारांचा मोठा हिरमोड झालेला असून उमेदवारांच्या मतदारांच्या मनात नक्की काय चाललंय असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात आणि उमेदवारांच्या मनात चाललेला आहे. ऐन मतदानाच्या पूर्वसंध्येला सभेतील रिकाम्या खुर्च्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीसाठी धो धोक्याची घंटा ठरणार असल्याची चर्चा सध्या मंगळवेढा शहरात सुरू आहे.